नमस्कार मित्रांनो, वाय एम मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला खुशखबरी आहे. काय खुशखबरी आहे ते आजच्या व्हिडिओ तुम्हाला जे आहे ते नाविन्यपूर्ण योजनेमध्ये अर्ज सुरू झालेले आहेत. तर नाविन्यपूर्ण योजना दोन हजार पंचवीस सव्वीस ह्या वर्षामध्ये जे आहे ते अर्ज सुरू झालेले आहेत. आता ह्या योजनेमार्फत तुम्हाला कशा कशाचा लाभ भेटतो आहे तुम्हाला थोडक्यात सांगतो. तर ह्यामध्ये तुम्हाला शेळ्या मेंढ्यासाठी जे आहे ते अनुदान भेटतं. शेळ्या मेंढ्या घेण्यासाठी अनुदान पैसे भेटतात. त्यानंतर दुधाळ जनावरे, गाई म्हशी किंवा कुक्कुटपालन म्हणजेच कोंबड्यांसाठी अनुदान भेटतं. गाय म्हशी घेण्यासाठी जे आहे ते अनुदान भेटतं. आपण ग्रामीण भाषेत सांगायचं म्हणलं तर शेळ्या मेंढीची फाईल तुम्हाला अनुदान भेटते. त्यानंतर गाय म्हशी घेण्यासाठी पैसे अनुदान भेटतात. आणि तुम्हाला जर कुक्कुटपालन, कोंबड्याचं पालन करायचं असेल तर कोंबड्या घेण्यासाठी सुद्धा को कुक्कुटपालन करण्यासाठी सुद्धा अनुदान भेटते. तर सर्व योजनांची अर्ज करण्याची प्रक्रिया हे आपण आज जाणून घेणार आहोत. अर्ज आता करण्यासाठी सुरुवात झालेली आहे, परंतु अर्ज कसा करायचा आहे ही संपूर्ण प्रोसेस ही तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्हाला एक सांगण्याचा उद्देश असा आहे की अगोदर ज्यांनी कोणी अर्ज केले असतील त्यांना डबल अर्ज करण्याची गरज नाही आहे, कारण की दोन हजार पंचवीस सव्वीस म्हणजे सव्वीसपर्यंत दोन हजार सव्वीसपर्यंत जे आहे त्यांचे अर्ज ग्राह्य धरले जाणार आहेत. अगोदर ज्यांनी अर्ज केलेले आहेत त्यांनी डबल अर्ज करण्याची गरज नाही आहे. चला मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला डायरेक्ट सुरू करूयात. या ठिकाणी पहा, तुम्हाला जे आहे ते पहिल्यांदा या ठिकाणी नोंदणी करून घ्यायची आहे आणि नोंदणी केल्यानंतर तुम्हाला जे आहे ते अर्ज करायचा आहे. तर नोंदणी कशा प्रकारे करायची आहे, काय करायची आहे हे आपण बघूयात. तुम्हाला मित्रांनो ह्या वेबसाईटची लिंक आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊ. तिथून जर तुम्ही आलात तर डायरेक्ट ह्या वेबसाईटवर येऊ येऊ शकतात किंवा आपल्या telegram channel वर तुम्हाला भेटून जाईल. आपल्या telegram channel ची लिंकसुद्धा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथून तुम्ही telegram channel जॉईन करा आणि जे आहे तुम्हाला आपल्या telegram channel जॉईन केल्यानंतर त्या ठिकाणी ही लिंक भेटेल ह्या वेबसाईटची, तिथून तुम्ही डायरेक्ट ह्या वेबसाईटवर येऊ शकतात. तर मित्रांनो, वेबसाईटची बरोबर लिंकवर क्लिक करा. अशा भरपूर वेबसाईट अशा बनवलेल्या आहेत डुप्लिकेट, परंतु ही वेबसाईट आहे हे जी कन्फर्म करून तुम्ही तुम्ही ह्या वेबसाईटवर येऊन जे आहे ते अर्ज करू शकतात. या ठिकाणी पहा, आपल्याला साईटला जे आहे ते तीन रेषा दिसत आहेत. तर आपल्याला त्या तीन रेषेवरती क्लिक करून आपल्याला नोंदणी करायची आहे. तर पहिल्यांदा आपण त्या तीन रेषेवरती क्लिक करूयात. तर आपण या ठिकाणी जे आहे ते क्लिक करणार आहोत. तर या ठिकाणी क्लिक केल्यानंतर जे आहे ते आपल्याला नोंदणी करायची आहे. आपण ह्या तीन रेषेवरती क्लिक केलेलं आहे. आपल्याला नवीन नोंदणी करायची आहे. तर या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन दिसत आहे अर्जदार नोंदणी. या ठिकाणी वेळापत्रकच्या खाली अर्जदार नोंदणी ऑप्शन दिसत आहे. तर आपल्याला त्यासाठी अर्जदार नोंदणी यावरती पहिल्यांदा क्लिक करायचं आहे. या ठिकाणी अर्जदार नोंदणी करण्यापूर्वी खालील महत्त्वाची बाबी लक्षात घ्याव्यात असं या ठिकाणी मित्रांनो तुम्ही नोंदणी करण्याच्या अगोदर हे संपूर्ण वाचून घ्या. तर मी तुम्हाला समजतो आपण हे संपूर्ण वाचलेलं आहे. तुम्ही न नोंदणी करायच्या अगोदर वाचून घ्या. मी हे अगोदर वाचलेलं आहे तर मला डबल वाचायची गरज नाही आहे. तर या ठिकाणी तर आता या ठिकाणी पहा, आपल्याला नवीन नोंदणी करायची आहे. तर या ठिकाणी जे आहे ते अर्जदाराची माहिती भरायची आहे, अर्जदाराची वैयक्तिक माहिती भरायची आहे. तर मित्रांनो, तुम्हाला एक सांगू सांगू इच्छितो की ह्या योजनेविषयी आपल्या चॅनलवरती पाच ते सहा व्हिडिओ येणार आहेत. इथून पुढं आता मी आजच्या व्हिडिओ तुम्हाला सांगणार आहे की नोंदणी कशी करायची आणि अर्ज कसा करायचा. त्यानंतर तुमची यादी कधी प्रसिद्ध होईल ते दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यानंतर तुमची जी आहे यादी प्रसिद्ध झाल्यानंतर तुम्हाला लाभ कसा घ्यायचा आहे, त्यानंतर म्हणजे असे चार ते पाच व्हिडिओ होणार आहेत, तुम्हाला स्टेप बाय स्टेप माहिती सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा. म्हणजे इथून पुढं ह्या योजनेविषयी जे माहितीचे व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला म्हणजे विसरून जाऊ नये. तुम्ही तुमच्या चॅनलवरती जर आम्हाला सबस्क्राईब करून ठेवलं तर तुमच्या चॅनलवरती ॲटोमॅटिक नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला सर्वात अगोदर जे आहे ते व्हिडिओ आमचे पाहायला भेटतील आणि ह्या योजनेचा लाभ जे आहे तुम्हाला घेता येईल. त्यामुळे तुम्ही आता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या टेलिग्राम चॅनललासुद्धा जॉईन करून ठेवा. म्हणजे जे तुम्हाला फॉर्म भरायचे आहे ते फॉर्म तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध करून दिले जातात. हे विषय महत्त्वाचे आहेत. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला एक जॉईन करून ठेवा. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, पहिल्यांदा आपण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नोंदणी कशी करायची आहे आणि नोंदणीनंतर अर्ज कसा करायचा आहे ह्या दोन माहिती तुम्हाला सांगतो. नंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपल्याला सांगायचं आहे की त्यामध्ये तुमची यादी कधी येणार आहे, तुम्हाला लाभ कसा घ्यायचा आहे, आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये नोंदणी आणि अर्ज कसा करायचा हे बघूयात. तुम्हाला जे आहे ते मित्रांनो, पहिल्यांदा जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी आधार क्रमांक तुम्हाला टाकायचा आहे. ज्या व्यक्तीला लाभ घ्यायचा आहे त्याच व्यक्तीचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे आणि आधार क्रमांक टाकल्यानंतर जे आहे तुम्हाला अर्जदाराचे वय या ठिकाणी टाकायचे आहे. आता वय टाकल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पहा, पहिले नाव या ठिकाणी टाकायचं आहे, त्यानंतर वडिलाचे पतीचे नाव या ठिकाणी टाकून घेऊ शकतात, पुन्हा आडनाव टाकू शकतात. आणि या ठिकाणी जे पुरुष आहे पुरुष निवडा, स्त्री असेल तर स्त्री स्त्री निवडा आणि इतर कोणी असेल तर या ठिकाणी निवडू शकतात. त्यानंतर मोबाईल क्रमांक या ठिकाणी तुमचा बरोबर लिहा. जो तुमच्याजवळ चालू मोबाईल नंबर आहे तोच मोबाईल नंबर लिहा, म्हणजे त्याच्याबरोबर तुम्हाला जे मॅसेज येणार आहेत, तुमचा लाभ किंवा तुम्हाला जे फाईल भेटणार आहे ते मंजूर झालेले आहे, केव्हा मंजूर झालेले आहे, कधी मंजूर झालेले आहे, हे जी मॅसेज जे आहेत त्यावर तुम्हाला येणार आहेत. तुमच्याकडे ईमेल I D असेल तर टाका, नसेल तर काय गरज नाही, हे ऑप्शनल आहे. तर एवढं झालं, आपण खाली स्क्रॉल करूयात. या ठिकाणी खाली स्क्रॉल केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा जिल्हा निवडायचा आहे पहिल्यांदा या ठिकाणी, त्यानंतर तालुका निवडायचा आहे, या या ठिकाणी गाव निवडायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमचा जात प्रवर्ग निवडायचा आहे आणि जात प्रवर्ग निवडल्यानंतर जात प्रमाणपत्र आहे का हे निवडायचं आहे. जात प्रमाणपत्र असेल तुम्हाला जे आहे त्या ठिकाणी होय करायचं आहे आणि दिव्यांग असाल तर होय करायचे आहे आणि दिव्यांग करता जे आहे ते अर्जदार हा दिव्यांग असेल तर दिव्यांगाची टक्केवारी ही चाळीस टक्के किंवा त्यापेक्षा जास्त असेल तर अशा अर्जदारास दिव्यांग सर्व सर्वांगातून निवडीसाठी निवडासाठी विचारात घेतले जाईल. दिव्यांगाची निवड ही जिल्हास्तरावरून होईल. दिव्यांगकरता जिल्ह्यातून एकूण लक्ष्यांक तीन टक्के निवड करण्यात येईल. दिव्यांगाची टक्केवारी ही चाळीस किंवा त्यापेक्षा जास्त असल्यास दिव्यांगाचा दाख दाखला जो आहे तो अपलोड करणं अनिवार्य आहे, याची नोंद घ्यावी.
तर या ठिकाणी जे आहे ते तुम्ही असेल तर या ठिकाणी टक्केवारी या ठिकाणी टाकू शकतात, चाळीसपेक्षा जास्त असेल तर, नसेल तर नाही करा, सोडून द्या. त्यानंतर दारिद्र्यरेषेखालील आहात का, तर तुम्ही दारिद्र्यरेषेखालील असाल तर होय करायचं आहे आणि दारिद्र्यरेषेखालची जी यादी आहे ते यादीतील जो क्रमांक आहे तो क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे यादीतील, आणि नसेल तर तुम्ही नाही म्हणून तुम्ही सोडून देऊ शकतात. त्यानंतर तुमची शैक्षणिक पात्रता काय आहे ते या ठिकाणी जे आहे ते टाकायचे आहे. त्यानंतर आता हे संपूर्ण झाल्यानंतर जे आहे ते आठ अ चे हेक्टरमध्ये भरावे, हे ऑप्शनल आहे, सोडून द्या. आणि त्यानंतर या ठिकाणी पहा तुमचे रेशन कार्ड नंबर आहे बारा अंकी, तो रेशन कार्ड बारा अंकी नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जे आहे ते या ठिकाणी बँकेचे नाव लिहायचे आहे, तुमच्या जे बँकेमध्ये खाते आहे त्या बँकेचे. त्यानंतर तुमचा पासबुकवरती खाते नंबर असेल तो बरोबर या ठिकाणी टाका खाते क्रमांक. त्यानंतर I F C क्रमांक पण तुमच्या पासबुकवरती असेल तो I F C क्रमांक पण या ठिकाणी बरोबर लिहायचा आहे. त्यानंतर शाखा या ठिकाणी बरोबर लिहा आणि संपूर्ण झाल्यानंतर जे आहे ते तुम्हाला स्क्रॉल करायचे खाली आणि एकदा स्क्रॉल केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जे आहे ते तुमचा अर्जदाराचा जो आहे तो फोटो या ठिकाणी टाकायचा आहे, अपलोड करायचा आहे. तर या ठिकाणी तुमचा अर्जदाराचा फोटो अपलोड करून घ्या. तो म्हणजे तुम्हाला J P G, P N G ह्या प्रकारच्या फोटोमध्ये निवडायचा आहे आणि त्याची जी के साईज असेल ते साईज ऐंशी के बीपर्यंत असायला हवी, तर तुमचा या ठिकाणी अपलोड होईल. त्यानंतर अर्जदाराची स्वाक्षरी, आता या ठिकाणी सही तुमची या ठिकाणी अपलोड करायची. एका कोऱ्या कागदावर सही घ्या आणि त्याचा फोटो काढा, तो पण चाळीस के बीपर्यंत असावा त्याचा फोटो, आणि तो पण जे पी ई जी किंवा पी एन जी किंवा जे आहे ते जे पी जी असे ह्या फॉर्ममध्ये असायला हवा, त्या तरच या ठिकाणी अपलोड होणार आहे. अशा प्रकारे तुमचा अर्जदाराचा फोटो आणि तुमची सही या ठिकाणी अपलोड करून घ्यायची आहे. आता हे झाल्यानंतर तुम्हाला अर्जदाराची कौटुंबिक माहिती भरा. तुमच्या या ठिकाणी कौटुंबिक माहिती भरायची आहे. तर या ठिकाणी काय दिलेलं आहे, अर्जदाराने एकूण कुटुंब संख्येचे स्वतःचे नाव वगळून इतर सदस्यांचे नावे रेशन कार्डनुसार भरायचे आहेत. तर या ठिकाणी तुमच्या कुटुंबात किती व्यक्ती आहेत तर या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. तर या ठिकाणी जे आहे तुम्ही तुमच्या कुटुंबातील रेशन कार्डनुसार टाकायचे आहेत. तुमच्या रेशन कार्डनुसार कुटुंबामध्ये किती माणसं आहेत, तर पुरुष किती आहेत या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर स्त्री किती आहेत या ठिकाणी तुम्हाला ते पण टाकायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी टाकल्यानंतर तुम्हाला जे आहे ते खाली त्यांचे आधार कार्ड आणि जे त्यांचं नाते आहे ते टाकायचं आहे. या ठिकाणी पहा, तुम्ही ज्यांचे वर नाव टाकलेले आहेत दोन पुरुष आणि एक स्त्री, त्यांचे आधार क्रमांक या ठिकाणी टाकायचे आहेत. त्याचा त्यांचा आधार क्रमांक या ठिकाणी टाका. त्यानंतर जे आहे त्यांचा रेशन कार्डनुसार त्यांचे नाव या ठिकाणी लिहा, पुरुष आहेत का स्त्री आहेत ते लिहा. त्यानंतर वय त्यांचं लिहायचं आहे. सर्वांचे आधार कार्ड क्रमांक, रेशन कार्डनुसार नाव आणि संपूर्ण माहिती त्यांची बरोबर भरून घ्यायची आहे. आता हे संपूर्ण भरल्यानंतर तुम्हाला आणखीन खाली स्क्रॉल करायचं आहे. या ठिकाणी काय दिलेलं आहे पहा, एकदा वाचा.
वर भरलेली माहिती पूर्ण खरी आहे, यामध्ये कोणतीही माहिती चुकीची व खोटी आढळून आल्यास माझी निवड रद्द होण्यास मी जबाबदार आहे, असं या ठिकाणी दिलेलं आहे. तुम्ही बरोबर माहिती भरा, चुकीची खोटी माहिती अजिबात भरू नका, नाहीतर तुमचा अर्ज जो आहे तो रद्द होण्यास तुम्ही स्वतः जबाबदार असाल. त्यानंतर या ठिकाणी जे आहे ते नियम व अटी मला मान्य आहेत म्हणून टिक करायचं आहे आणि या साईडला पुढे चला यावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, पुढे चला या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट ऑप्शन असं येणार आहे आणि असा इंटरफेस तुमच्यासमोर येणार आहे. या ठिकाणी तुमचा जिल्हा, गाव, तालुका, वय, तुमचा मोबाईल नंबर, तुमचा आधार नंबर, संपूर्ण तुमचं नाव या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तुमचा शाखा, I F C क्रमांक, अकाउंट नंबर, तुमच्या कुटुंबात संख्या किती आहेत, तुमचा आधार क्रमांक काय आहे, संपूर्ण माहिती जी आहे ते या ठिकाणी तुम्हाला एकदा पाहायला भेटणार आहे. तुमचं संपूर्ण तुम्हाला एकदा चेक करायचं आहे, तुम्हाला एकदा लक्ष करायचं आहे की तुमचं संपूर्ण माहिती बरोबर भरली आहे की नाही. संपूर्ण चेक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली स्क्रॉल करून यायचं आहे आणि या ठिकाणी खालच्या कोपऱ्यामध्ये जतन करा ह्यावरती क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी आपण जतन करा यावरती क्लिक करूयात. या ठिकाणी जतन ह्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक ऑप्शन येईल, एक जे पोच पावती असेल तो तुम्हाला स्क्रीनशॉट मारून घ्यायचा आहे. अशा प्रकारे अशा प्रकारे तुमचा एक जो मेसेज येईल त्याचा स्क्रीनशॉट मारून घ्या, त्यावरती जो आहे तो नंबर तुम्हाला भेटून जाईल. तर तो नंबर स्क्रीनशॉट जे आहे तो जपून ठेवायचा आहे आणि तुम्ही डायरेक्ट रिडायरेक्ट या ठिकाणी जे आहे ते लॉग इन ऑप्शनवरती जे आहे ते डायरेक्ट तुम्हाला रिडायरेक्ट केलं जाईल. या ठिकाणी तुम्हाला डायरेक्ट या ठिकाणी लॉग इन ह्या ऑप्शनवरती डायरेक्ट रिडायरेक्ट केलं जाईल. तर या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्हाला तुमचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. आता नोंदणी करताना जो आधार क्रमांक टाकला होता तो आपल्या या ठिकाणी टाकायचा आहे. तर आपण या ठिकाणी जे आहे ते पासवर्ड टाकून घेऊयात. आधार क्रमांक आणि पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्हाला मेसेज आला असेल तुमचा आधार कार्डाचा आणि पासवर्डचा. जर पॅ पासबुक पासवर्ड आला नसेल मॅसेजमध्ये तर मला नक्कीच कमेंट करून विचारा का पासवर्ड काय टाकायचा आहे. नक्कीच तुम्हाला पासवर्डचा मी त्या ठिकाणी कमेंटमध्ये उत्तर देईन किंवा टेलिग्राम चॅनलला जॉईन करून ठेवा किंवा टेलिग्राम चॅनलला त्या ठिकाणी जे आहे ते जॉईन करून मला विचारा की पासवर्ड काय टाकायचा आहे. या ठिकाणी आपला आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे आणि त्यानंतर पासवर्ड टाकायचा आहे आणि लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे आहे ते अर्ज करण्यापूर्वी काय ह्या बाबी लक्षात घ्यायच्या आहेत. ते या ठिकाणी काही महत्त्वाची माहिती सांगितलेली आहे, ही नीट तुम्हाला समजून नीट वाचून घ्या. या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, अर्जदाराने एस एम एसद्वारे प्राप्त झालेल्या आधार कार्ड क्रमांक व पासवर्ड जपून ठेवायचा आहे. माहिती पूर्ण खरी असावी, माहिती चुकीची व खोटे आढळून आल्यास अर्ज अपात्र केले जातील असं असं या ठिकाणी सांगितलं आहे. नंतर या ठिकाणी बंद पाहायला भेटल्यानंतर तुम्हाला खाली या ठिकाणी पहा, या ठिकाणी योजना दिलेल्या आहेत. योजना कोणकोणत्या आहेत पहा या ठिकाणी. तर राज्यस्तरीय दुधाळ गाय म्हशीचे वाटप ही एक योजना आहे. पहिली जी आहे ते राज्यस्तरीय योजना दुधाळ गाय म्हशीचे वाटप करणे. त्यानंतर राज्यस्तरीय योजना एक हजार मासल कुक्कुट पक्षी संगोपनद्वारे कुक्कुटपालन व्यवसाय सुरू करणे. त्यानंतर जिल्हास्तरीय योजना आहे दुधाळ गाय म्हशीचे वाटप करणे. जिल्हास्तरीय योजना आहे तलंगा गट वाटप करणे. त्यानंतर जिल्हास्तरीय योजना आहे एक दिवसीय सुरक्षितता पक्षाचे पिल्लेचे गट वाटप. आणखीन काय योजना त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात जे आहे ते या ठिकाणी. आणखीन योजना आहेत शेळी मेंढीसाठी वाटप, हे पण योजना आहेत. या ठिकाणी मी ऑलरेडी अर्ज केल्यामुळं ते आपल्याला या ठिकाणी दिसून येत नाहीत आणि ते शेळी मेंढीसाठी सुद्धा सुद्धा योजना आहे. तर मित्रांनो तुम्हाला यासाठी तुम्हाला किती रुपये भेटणार आहेत, जर तुम्ही दुधाळ गाय म्हशीची फाईल भरली किंवा अर्ज केला तर त्यासाठी तुम्हाला किती रुपये भेटणार आहेत हा महत्त्वाचा एक प्रश्न असणार आहे. त्यानंतर शेळी मेंढी शेळी मेंढीसाठी अर्ज केला तर त्यासाठी तुम्हाला किती रुपये भेटणार आहेत, हे संपूर्ण प्रश्नाचे उत्तरं आपण जे आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहेत. आता हा व्हिडिओ भरपूर मोठा होत आलेला आहे. ह्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी एवढंच, याचा अर्ज कसा करायचा आहे किंवा दुधाळ गाय म्हशीचे अर्ज कसा करायचा आहे फाईलचा, हे संपूर्ण, त्यानंतर कागदपत्र कोणकोणते अपलोड करायचे आहेत, कधी करायचे आहेत, केव्हा करायचे आहेत, संपूर्ण जे प्रोसेस आहे ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल, कारण का हा व्हिडिओ जो आहे तो मोठा होत आहे. आपण संपूर्ण तुम्ही व्हिडिओ पहा, कारण की ह्या योजनेविषयी आपल्या चॅनलवरती पाच ते सहा व्हिडिओ येणार आहेत, त्यामुळे पुढच्या व्हिडिओ पाहायला विसरू नका. अर्ज कसा करायचा, कुठे करायचा आहे, अर्ज करण्यासाठी सुरुवात झालेली आहे, लवकरात लवकर अर्ज करायचे आहेत. अर्ज पण अर्ज करण्याची पण काय मुदत आहे त्या तारखेच्या आत आपल्याला अर्ज करायचे आहेत. नक्कीच उद्याच्याला व्हिडिओ पहा की त्या व्हिडिओमध्ये अर्ज कसा करायचा आहे संपूर्ण माहिती उद्याच्याला बघूयात. तोपर्यंत भेटूयात उद्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे उद्याचा व्हिडिओ तुम्हाला लवकर पाहायला मिळणार आहे.